हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर हा ज्योत बघू शकता तुम्ही, माझ्या प्रत्येक गुरुवारी काही ना काही देवीचे चमत्कार आलेले आहेत, ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. तेव्हा मला झालं नाही, कारण माझा व्हिडिओ जे आहेत माझे खूप स्टोरेज झाले होते मोबाईलमध्ये, तेव्हा मला करता नाही आलं होतं. आता हा व्हिडिओ मला डिलीट करायचा आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. बघा मंडळी, आपल्या जीवनात भरपूर काही चढ उतार होतात, तर त्या हिसाबाने मलाही असं कुठं वाटत होतं की देव नाही वाटत होतं. जर व्हिडिओ पुढे झाला असेल तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पाठी घेऊन बघा, त्या दिव्यामध्ये दोन ज्योत दिसत आहेत. तर चढ उतार माणसाच्या जीवनात हे येतातच. तेव्हा मला कुठं ना कुठं असं वाटायचं की देव कुठे आहे, देव का दिसत नाही, देव माझ्या पाठीशी आहे की नाही, असं वाटायचं मला. तर मला ह्या पूजामध्ये मला असं काहीतरी चमत्कार भेटलेला आहे. 3 गुरुवार मी पूजा माझ्या हाताने केली, एक गुरुवार मी करू शकले नाही, तर माझ्या मुलांनी करून घेतली होती. तिन्ही गुरुवारमध्ये बघा मला काही ना काही चमत्कार भेटलेलाच होता. तो व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन. फक्त एवढंच की मी शब्दामध्ये लिहून असं मांडणी केलेली आहे, व्हॉइस ओव्हर वगैरे काहीच केलेलं नाही. सॉन्ग टाकून वरतून मी असं लिहून सनी अपलोड केलेले आहेत. तर तेव्हा मला लाँग व्हिडिओ जमला नाही, म्हणून मी आत्ता तुमच्याशी शेअर करत आहे. बघा मंडळी, जागा तीच आणि त्याच जागी दिवा पण त्याच जागी ठेवलेला आहे. प्रत्येक जागी वेगळी जागा पूजाला काही मांडली नाही. माझा घर छोटा आहे खूप, पण जे काही करते मी माझ्या मनाने करते, खूप श्रद्धेने करते, तर मनापासून करते. आणि तर मला खूप विश्वास आहे देवावर. पण मला जेव्हाही संकट येतो ना, तेव्हा असं वाटतं देवा तू आहेस की नाही, पण मी कधी चूक केली नाही तर मला का शिक्षा ही, असं वाटायचं मला. का माझ्याकडे तू बघत नाहीस असं वाटायचं. प्रत्येक माणसाला असं वाटतोच, मलाच नाही तर सगळ्यांनाच वाटत असेल. कधी आपल्याकडं मोठा संकट आला की त्याला उभारण्यासाठी आपल्यामध्ये ताकद नसते कधी कधी. तर असं वाटतं ना की देवा तू कुठे आहेस. तर मला ह्या 4 गुरुवारमध्ये ना, मी खरं सांगते, माझ्या हाताने 3 केलेली गुरुवार आहे, पण प्रत्येक गुरुवारी एका गुरुवारी चंद्रकोर दिसला, एका गुरुवारी स्वामी समर्थासारखे दिसलेले आहेत आणि एका गुरुवारी खूप चंद्रकोर आणि खूप सारे दिव्यामध्ये चेंजेस बघायला भेटले होते. आधी चंद्रकोर आला, मग नंतर गुलाबाचा मोठा फूल आला, मग त्याच्यामधून परत भरपूर फुलं निर्माण झाले. सुरुवातीला तर चंद्रकोर दिसला, नंतर शंख दिसला, भरपूर काही चेंजेस झाले. एका दिवशी 3-3, 4-4 चेंजेस मी बघितलेले आहे. तर मी ते एवढं बघत बसले होते ना, त्या दिवशी असं चेंज पण होत होतं ना, मी तर जसं चेंज झालेलं आहे तसं मी शूट करत पण होते. पण हा जो ज्योत आहे ना, हा जो बाकीचे व्हिडिओ तर मी डिलीट केलेले आहे, फक्त हा व्हिडिओ माझ्याकडे राहिला होता. मलाही खूप इच्छा होती तुमच्याशी शेअर करावं म्हणून, तर हा व्हिडिओ आहे आता डिलीट करायची टाईम आलेली आहे, ते तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी करत आहे. तर हा व्हिडिओमध्ये 2 ज्योत बघितले ना, माझ्या अंगामध्ये काय, माझ्या हातामध्ये जे मोबाईल होता, मी शूट करत होते त्या मोबाईलनी ना, तो तो मोबाईल सहित मी थरथर थरथर कापत होते. असं हात, अंग, बॉडी पूर्ण माझी थरथर करत होती. मला असं व्हिडिओ शूट करतासुद्धा होत नाही. कारण बघा मंडळी, आपण जेव्हा आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतो, एका ज्योतमध्ये दोन ज्योत दिसतात, ते पण चांगले एकदम हालतात, ज्योत पूर्ण हालत असं खरं खरं खरोखर दिसत आहे. तर आपले हातपाय तर कापणारच, नक्कीच कापणार. छान पण तितकंच वाटत होतं, पण अंग पण थरथर तेवढंच कापत होतं. काटे अंगावर शहारे भरपूर आले होते माझ्या आणि एक झटकीमध्ये माझं अंग थंडगार पडलं होतं. आपण कोणतेही असे दृश्य बघतो ना, तेव्हा आपल्यामध्ये खूप हिंमत लागते बघायला. आपल्याला सोपं आहे की काय ही सांगत आहे असं वाटत असेल. अशी गोष्टी जेव्हा समोरासमोर आपल्या डोळ्यासमोर घडतात ना, तेव्हा खूप हिंमत लागते आपल्यामध्ये ते बघण्यासाठी. समोरासमोर बघण्यासाठी खूप खूप हिंमत लागते. दोन वाती, दोन दिवे असं पूर्ण दिसत होतं मला. माझ्या हातामध्ये जो मोबाईल होता ना, तो सुद्धा थरथर कापत होता. मंडळी, मी काय सांगू तुम्हाला, मी अस्मरणीय हा दिवस आहे माझ्यासाठी, माझ्या आयुष्यातला. आज मी तुम्हाला सांगत आहे, माझी बॉडी पूर्ण थंड पडलेली आहे. मी काही एवढं घरामध्ये देवदेव म्हणत बसत नाही आहे. फक्त माझ्या घरामध्ये खूप पसारा असल्यामुळे इकडचं इकडं करून तिथंच मी पूजा मांडत होते. त्याच जागी चौरंग ठेवत होते, त्याच जागी दिवा ठेवलेला होता. पूजाची मांडणीसुद्धा तशीच असता, पूजेची जागा एक असता. भरपूर त्या दिव्यामध्ये चमत्कार घडून आले होते. एकाच दिवशी तर मी भरपूर चेंजेस बघितलेले आहे. पहिल्यांदा शंख दिसला, नंतर चंद्रकोर दिसली, मग नंतर गुलाबाचा मोठा फूल दिसला, मग नंतर भरपूर सारे फुलं दिसले. हे सगळे चमत्कार माणसाला दिव्यामध्ये बघत असताना माणूस थोडं घाबरतो, तर भरपूरच घाबरले होते मी. पण छान कुठंतरी मनात वाटत होतं, पण रिअलमध्ये तर मी घाबरतच होते की हे सगळं पाहताना हा जो चमत्कार आहे ना, जो एका दिव्यामध्ये दोन ज्योत, दोन वाती दिसत होते, हा तर खूपच भयानक होता. भयानक म्हणण्यापेक्षा ते चांगलंच असेल, पण मला खूपच भीती वाटत होती त्या दिवशी. आणि हा व्हिडिओ मी अपलोड करावं न नाही करावं म्हणून करत आहे. व्हिडिओ डिलीट पण होत नव्हता माझ्या हातून, कारण मी खूप दिवसापासून व्हिडिओ डिलीट करायचं म्हणत होते, तर व्हिडिओ डिलीट होत नव्हता. मग कुठं ना कुठं असं वाटतं ना, देवाची पण इच्छा असेल की हा व्हिडिओ शेअर व्हावं म्हणून. मी आज खूप हिंमत करून म्हटलं शेअर करूया, चला सर्वांसोबत. जे आपल्याला घडले तेच तर मी सांगत आहे, काही वेगळं तर सांगत नाही. म्हणून मी म्हटलं की चला शेअर करूया, तर खूप हिंमत करून मी शेअर करत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये मी भरपूर काही ठेवलेलं नाही. माझ्याकडे जे भेटलं, जे आहे तेच मी देवीला ठेवत गेलेलं आहे. भरपूर काही मलाही करावं वाटतं, पण माझ्याकडे तेवढं काही नसतं. मी जे आहे ते समर्पित करत जाते देवीला. फक्त मनात खूप प्रेम आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे, बस एवढंच. आणि तुम्ही बघू शकता, देव म्हणून चढ उतार आल्यावर आपल्यावर काही चूक नसताना प्रसंग आल्यावर प्रत्येक माणसाला असं वाटतं, देवा तू आहेस तर कुठे आहेस? तर मलाही तसंच वाटायचं. पण त्या दिवशी खरंच सांगते मी मनापासून असं वाटत होतं ना की खरंच देव आहे, कुठे ना कुठे देव आहे माझ्या पाठीशी, असं म्हणून मला खूप हिंमत आली होती. देवा तू आहेस माझ्या पाठीशी, भलं कोणी नसेल असेल माहिती नाही, पण तुम्ही आहात ना माझ्या पाठीशी, बस झालं मला, असं मला त्या दिवशी वाटलं. खूप बळ भेटत होतं. तर मी तेच मला जे घडले तुमच्यासोबत शेअर केलं आहे. या व्हिडिओमध्ये मी कुणाच्याबद्दल काही सांगत नाही, फक्त जे माझ्यासोबत घडलं ना ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, हां, जाता जाता एक सांगू इच्छिते, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.